नारळ होते कच्चे नारळ.
वा वा. अंकुश, मला एक सांग, तुझी ती स्टोरी काय होती की तू अ, नारळाच्या झाडावरती चढता चढता तू पडला होता, तो काय सीन होता? तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Pushpraj Tari आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण सध्या आहोत ते मालवण धुरीवाडा या गावी आहोत आणि आता आपण सध्या आलोत ते भाई कासवकर काका आहेत त्यांच्या कंपाऊंडमध्ये आलो आहे आणि त्यांचा पण होमस्टे आहे. आपण बघू शकता संपूर्ण हा होमस्टे आहे. तर त्याच्याबद्दल पण आपण हा लॉग लवकरच करू. तर आज आपला स्पेशल लॉग असणार आहे तो मित्रांनो, माझ्या वरती जे बघताय संपूर्ण नारळाची झाडं आहेत, त्यावरती माझा मित्र जो आपल्या गावी अनेक वर्ष झाले अ, नारळाच्या झाडावरती चढून अ, नारळ काढण्याचं काम त्याचा व्यवसाय आहे, तर तो अनेक वर्ष करत असतो. आणि मित्रांनो, संपूर्ण माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. हा अंकुश सारंग आहे जो गेले अनेक वर्ष, मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक वर्ष झाले नारळाच्या झाडांचा चढण्याचा व्यवसाय आहे. तो बरेच वर्ष झाले नारळाच्या झाडांवर चढत असतो. तर अंकुश हाय, तर तर मला संपूर्ण तुझ्याकडून माहिती हवी आहे. तर अंकुश हा गेले अनेक वर्ष मालवण आपल्या धुरीवाडा म्हणा किंवा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा वन मॅन आर्मी आहे. तो खरं तर सांगायचं झालं तर मित्रांनो, आतापर्यंत अनेक अ, च्या संख्येने नारळाच्या झाडावरती चढला असेल. तर संपूर्ण जाणून घेऊया त्याच्याकडूनच. तर सांगायचं झालं तर अंकुश हा अ, त्याच्या लाईफमध्ये नारळाच्या झाडावरती अ, चढत असताना एकदा पाय सटकून पडला पण होता. तर मित्रांनो, त्याच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. अंकुश, मला एक सांग की किती वर्षापासून तू हा व्यवसाय करतोय?
मी आता तरी दुसरीत असल्यापासून दुसरीत असल्यापासून मी माडावर चढत होतो. मध्यंतर मी बंद केल्या. माडाचे दर वाढल्यामुळे पाठी कोण भेटत नव्हते, त्याच्यानंतर मी परत सुरू केलं. आता तरी माका नाही म्हटलं तरी वीस एक वर्ष झाली हा माझा व्यवसाय आहे.
क्या बात. तर अंकुश, मला सर्वात प्रथम हे सांग की तू पहिला नारळाच्या झाडांवरती, आता अत्याधुनिक ह्या मशनी आल्यात तर खूप इझी झाल्यात, परंतु तू आधी स्वतःच्या पायाने रशी टाकून चढायचा, त्याच्यामध्ये आणि आताच्या अत्याधुनिक मशीनद्वारे चढण्याचा प्रयत्न कोणत्या सोप्या पद्धती होता किंवा अगोदर कशा पद्धतीने चढायचा?
रशीचं कसं होतं, जास्त माड चढू शकत नाही. दहा बारा माड चढलो काय दमवलं तर दमणार. तर मसनीचं कसं आहे, मसनीवर आपण जेवढं नारळ काढणार तेवढं इझी आहे. पण जरा मसनीने वेळ लागणार, दोरीने मात्र काय वेळ लागणार नाही. दोरीने पटकन मार होणार. पण मसनीन जे आहे ते मात्र माड जरा तुमका स्लो होणार, पण काम तुमचं व्यवस्थित होणार मसनीवर.
क्या बात. तर तुझी ती स्टोरी काय होती की तू अ, नारळाच्या झाडावरती चढता चढता तू पडला होता, तो काय सीन होता?
माडावर म्हणजे ज्याच्या मी केळुसकरांच्या माडावर गेलेलो तर तिने मला सांगितलं दहा वर्षा मा माडावर त्या कोण चढलेलाच नाही, माड चांगला आहे म्हणून. म्हणजे सगळे मी बाजूचे माड सगळे चांगले व्यवस्थित काढून दिले. आणि ही मशीन फक्त दहा फुटापर्यंत लागली. वरचा फूटचा पंधरा फूट रशीने माड चढायला गेलो. पुरा माड चढलो मग रशीने. दोन माडाची पिंडी काढली, दोन झापा काढली. मधना पंधरा फुटापासून माड मोडल्यामुळे त्याच्यामुळे डायरेक्ट माड खाली आल्यामुळे मी स्लॅबवर उडकी मारलेली आहे.
अरे बा
त्याच्यामुळे माझा जीव आपला वाचलेला आहे.
मित्रांनो, खरंच हे खूप अत्यंत वाईट आहे. बघू शकता आता थोड्याच वेळा मी दाखवेन, खूप उंच उंच नारळाची झाडं आहेत, तर त्यावरती चढताना अंकुश खूप काळजी घेत जा. अंकुशनी सुरुवात केली आणि हा जो आहे आपण बघू शकता अत्याधुनिक हा प्रकार आहे, तर याच्यावरून एकदम सोयीस्कर आणि इझी चढायला होतं नारळाच्या झाडावरती. तर प्र-, पहिल्या म्हणजे आधी लोक चढायची ते रशीच्या साहाय्याने, आणि मी पण मागे माझा लॉबमध्ये बघू शकता, तर मागे मी रशीच्या साहाय्याने चढण्याचा प्रयत्न केला होता, पण पाऊस पडला होता आणि त्या झाडावरती संपूर्ण हा शेवूळ लागलेला, त्यामुळे माझे पाय स्लिप झाले, म्हणून मी अर्धवट चढलो. बघू शकता अंकुशनी माझ्यासाठी शाळ संपूर्ण कोवळं असतं ते काढून दिलं. अप्रतिम, जबरदस्त. मित्रांनो, हीच खरी मजा आपल्या गावी असते. वा वा.
ढाळ काढून दिलंय. तर खूप गोड होता पाणी आणि खोबरा पण भेटतला, तर बघूया आता. मित्रांनो, फुल ओरिजिनल नारळाचं पाणी आहे अफलातून. दादांनी आपल्या काढून दिलंय, तर दादा thank you so much. मला आहे ना
काय
मित्रांनो, अंकुशने आपल्याला फोडून दिलाय नारळ आणि आता मलाही खायचं काम चालू आहे. याला पेपर मलाई बोलतात. तर चला खाऊया. अवघे मला वाटतं अंकुशने जवळजवळ तीन ते चार मिनिटामध्ये एवढ्या मोठ्या नारळाच्या झाडावर चढून संपूर्ण नारळ खाली केले. तर अंकुश, मला एक सांग, ही मशीन आहे, त्या मशीनवर सगळ्यात पहिला तुला चढताना भीती नाही वाटली?
नाही.
म्हणजे काय मनात होतं जेव्हा तू मशीन चालू केली? म्हणजे पहिल्या लोक आधी रशी लावून, पायावरती रशी लावून चढायचे आणि आता ही अत्याधुनिक ही मशीन आली आहे, त्या मशीनद्वारे आपण चढायचा प्रयत्न करतो.
हो.
परंतु ही पहिल्यांदा तू चढायचा प्रयत्न केला त्यावेळी मनात कुठेतरी तुझ्या भीती होती का की बाबा तुटू शकते ही रशी किंवा काय होऊ शकतं? तर तुझ्या मनात काय होतं?
नाही, मनात भीती भीती काय नाही, व्यवस्थित. म्हणजे पहिले फक्त मग आठ दिवस लागले शिकू पहिल्या नंतर दहाव्या दिवशीपासून.
हा हा ह्याची ट्रेनिंग असते का अंकुश?
हो, पहिले आठ दिवस मात्र स्लो चढत होतो.
अच्छा
त्याच्यामुळे जेव्हा दहा माड होत होते ते चारच माड होत होते.
अच्छा,
आता नाही, आता आपली प्रॅक्टिस झाल्यामुळे आठ वर्षात आता मी सपासप चढतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर अंकुश, मला एक सांग, दिवसभर तू हेच काम करत असतो की अजून काय वेगळं काम करतो?
नाही नाही, दिवसभर माझ्या ह्या सकाळची रेडी पंचवीस तीस माळ काढतो, संध्याकाळी वीस एक माळ काढतो, बस संध्याकाळी सातपर्यंत.
क्या बात. तर ह्याचे रेट्स कसे ठरलेले असतात की कशा पद्धतीने असतात एक नारळाचे?
नाही नाही, एका एका माडाचे काढायचे नारळ असले तर सत्तर रुपये आहे आणि मोठे असले तर ऐंशी रुपये.
अच्छा. तर ह्याच्या कलेला आणि ह्याच्या मेहनतीला खरंच एक ग्रँड सॅल्यूट आहे मित्र आहेत आणि खरंच तू खूप छान पद्धतीने कार्य करत आहेस, हेच कार्य तू करत राहा. अंकुश हा जवळजवळ आज दिवसभर या संपूर्ण नारळाच्या झाडावर चढणार आहे. तर मित्रांनो, आपण त्याच्यासोबत आहोत थोडं.
तर मित्रांनो, ही होती आपल्या अंकुश सारंग यांची मेहनत. हे बघू शकता, संपूर्ण नारळ एवढं काढलेत त्याने. जवळजवळ दहा बारा नारळाची झाडं आहेत, त्यावरती चढून संपूर्ण हे नारळ काढलं. आणि मी आहे की परिपूर्ण असं हे नारळाचं झाड आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल आमचा संपूर्ण व्हिडिओ हा नारळ काढून झालेला आहे. तर माझ्यासोबत अंकुश सारंग हा कंटिन्यू होता आणि बरेच नारळाच्या झाडावरती चढून संपूर्ण मेहनत त्याची बघितला तर हे आमच्या बरोबर बाजूला सगळे नारळ आहेत आणि पडद्यातून त्या साईडला सगळे नारळच नारळ आहेत. तर हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत नक्की कळवा. आणि अंकुशची मेहनत ही सर्वात मोठी आहे, तर त्याच्यासाठी बिग थम्सअप आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.